shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नऊ रात्री नऊ दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड कॅमल सुपरफाईन साबुदाणा एक किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. धार्मिक कार्यक्रमासाठी रस्त्यावर रेखाटलेल्या रांगोळीतून मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्यानं झालेल्या आंदोलनाला हिंसक वळण लागले. मात्र रांगोळी काढून धार्मिक भावना दुखावण्यामागं नेमका उद्देश काय होता, त्यामागं कोणाचा हात आहे हे शोधण्याचं काम पोलिसांकडून सुरू असल्याचं नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांनी सांगितलंय. नगर शहरातील बारातोटी कारंजा इथं आयोजित धार्मिक कार्यक्रमासाठी रस्त्यावर काढलेल्या रांगोळीतील मजकुरावरून मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या. या प्रकारामुळे मुस्लिम समाजानं आक्रमक होत कोठला भागात छत्रपती संभाजीनगर रस्त्यावर केलेल्या आंदोलनाला गालबोट लागले. अनिकेत रासकर यांचे चुलत भाऊ संग्राम रासकर यांचे फोटो इंस्टाग्राम अकाउंट धारकांनी संपादित करून त्यावर स्टिकर लावलंय. तसंच इंग्रजीत अश्लील आणि अशोभनीय मजकूर लिहून त्यांची बदनामी केली आहे. याचबरोबर फिर्यादीच्या नातेवाईकाला जीवे मारण्याची धमकी दिली आहे. या प्रकरणी अबुसलेम इम्रान सय्यद यांच्यासोबतच आणखी एका इंस्टाग्राम अकाउंट धारक इस्मान विरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणात समीर राजू सय्यद यांच्यावर पोलिसांनी बी एन एस कलम एकशे सत्तर उपकलम एक प्रमाणे कारवाई केली आहे. या दरम्यान शहरात दोन समाजाच्या गटांमध्ये तणावपूर्ण परिस्थिती असताना सोशल मीडियाच्या माध्यमातून धार्मिक भावना भडकवण्याचा प्रयत्न केला जातोय. धार्मिक भावना दुखावल्याच्या निषेधार्थ कोटला परिसरात करण्यात आलेल्या आंदोलनावेळी झालेल्या दगडफेक प्रकरणी पोलिसांनी आतापर्यंत तीस जणांना अटक केली असून त्यांना मंगळवारी न्यायालयानं तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. जमाव एकाएकीच आक्रमक झाला आणि त्यांनी दगडफेक सुरू केली. यामध्ये वाहनाचं नुकसान झालं असून पोलीस जखमी झाले आहेत. या संदर्भात तोफखाना पोलीस ठाण्यात सुमारे दीडशे ते दोनशे जणांविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पोलिसांनी सुमारे सत्तेचाळीस संशयितांचं नाव निष्पन्न केलं असून त्यातील तीस जणांना अटक केली आहे. तसंच सहा अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतलं होतं, त्यांना नोटीस देऊन पालकांच्या ताब्यात दिलंय.
ए I am I एमचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि खासदार असदुद्दीन ओवेसी यांची अहिल्यानगर शहरात काल होणारी सभा पुढे ढकलण्यात आली आहे. या सभेपूर्वी आमदार संग्राम जगताप यांनी ओवेसी यांच्याबद्दल केलेलं वक्तव्य सध्या चर्चेत आलंय. एमआयएमची पतंग किती उंच न्यायची आणि कुठे कापायची हे महाराष्ट्रातील प्रत्येकाला ठाऊक आहे, असं संग्राम जगताप म्हणाले. अहिल्यानगर शहरातील कोठला परिसरात पोलिसांवर दगडफेक झाली आहे. या घटनेची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी एमआयएम पक्षाकडून करण्यात आली आहे. तसंच ही घटना पूर्वनियोजित कट होती असा आरोपही पत्रकार परिषदेतून करण्यात आला आहे. या घटनेची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी एमआयएम पक्षाकडून करण्यात आली आहे. यावेळी आमदार संग्राम जगताप यांचं नाव न घेता गंभीर आरोप करण्यात आले. या बातमीसोबत शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.